माझ्या थोडस पैसे साचलं ना लगेच माझ्या सासूचं मूळव्याध उठत या. हे काय म्हणलं मला की माझ्या आईचं मूळव्याधाचं ऑपरेशन करायचं या, तर त्यासाठी थोडस पैसे कमी पडत्यात. तुझ्याकडे जे तू घरात सासवलेलं आहेत ना पैसे ते मला दे. मग माझं असं डोकं हल्लं. मी यांना म्हणलं किती वर्ष झालं रुपया रुपया जमवून मी एवढं पैसे सासवलेलं आहेत, मी एक रुपया देत नसते. तुम्ही तुमचं काढा तिकडे या जाणी आणि करा तुमच्या आईचं ऑपरेशन. मग हे काय मला म्हणलं की दुसऱ्यांकडून याजाने काढण्यापेक्षा तुझंच पैसे मला याजाने दे. मग आता मी दहा रुपये टक्क्यांनी आणला एवढे पैसे याजाने देणारे.